नुसतं वरण भात जर केलं ना तर आपल्या त्यासोबत काहीतरी चमचमीत असलं पाहिजे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, आज बटाटा पालक कुरकुरीत फ्राय वडा केला आहे. तर अगदी सोपा आहे करायला आणि झटपटसुद्धा होईल. आणि हा वडा जो आहे ना म्हणजे आपण तव्यावरती फ्राय केलेला आहे, तळूनसुद्धा घेतलेला नाही, पण अगदी मस्त लागेल. वरण भात तुम्ही जर लावला ना तर चुरून मुरून खायला खरंच खूप छान लागेल. अशा पद्धतीचा केला आहे आपण आणि चवीला तर विचारूच नका, अगदी सोपा आणि झटपट होणार आहे. परत म्हणजे आपला स्वयंपाक होत आला की लगेचच जर करायचं म्हटलं आणि लगेचच खायला घ्यायचं म्हटलं की तर अगदी सोपा आणि झटपट होणार आहे. तर तो कसा करायचा आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं, एक पालक जुडी घेतलेली आहे इथे. तुमचे मेंबर जास्त असतील तर याचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल, जितके जास्त मेंबर असतील तितकं वाढवावं लागेल, कारण प्रत्येकजण चार ते पाच तरी वडे खातो, कारण तेलकटसुद्धा नसतात ते आणि खायला खूप चवदार लागतात. म्हणून आपल्याला तुमच्या मेंबरनुसार तुम्ही भाजी घ्यायची आहे. तर येथे मी तीन ते चार माणसाचं प्रमाण आहे. तर येथे व्यवस्थित एक पालक जोडी घेतलेली आहे मी. एक पालक जोडी आपल्याला अगोदर धुवून चाळणीमध्ये ठेवून द्यायची आणि नंतर सुकल्यानंतर पालक भाजी कापून घ्यायची, म्हणजे त्याला पाणी जास्त आपल्याला ठेवायचं नाही आहे. आणि एक बटाटा घेतला आहे मी, एका जोडीला एक पालकाची जी भाजीची जोडी घेतली त्याला एक बटाटा घेतला आहे. त्याचे सालं काढून आपल्याला त्याचा किस करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे, चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित आपण स्वच्छ करून घेतो, म्हणजे याचं पाणी मी बदलून घेतलं आहे आणि बदलून घेतल्यानंतर जे आहे त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर पिळून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला दाबून पिळून घेतलं की त्यातलं पाणी पूर्ण निघून जाईल. तर इथे पूर्ण पाणी आपण एका बाउलमध्ये पालक भाजीसुद्धा काढून घेतली आणि बटाट्याचा किससुद्धा काढून घेतला आहे. तर आता काय करायचं, एक मोठा बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये अगोदर पालकाची जी भाजी आपण कापलेली आहे ती घालायची आहे. आणि हो, मी तुम्हाला सांगितलं आहे पालकाची भाजी ओली नसली पाहिजे. नंतर काय करायचं आहे, बटाट्याचा जो आपण किस करून घेतला आहे तो किस घालायचा आहे त्यामध्ये, तो सुद्धा मी त्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि ते टाकल्यानंतर लगेचच आपल्याला एक वाटी बारीक चिरला कांदा, तर दोन मीडियम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला लांबट आकाराचे कापायचे आहेत, छान लागेल त्यामध्ये, म्हणून आपण कांदासुद्धा घालतोय त्यात. तर कांदासुद्धा आपला घालून झाला आहे. तर अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आपल्याला. ओवा घेतल्यानंतर हाताने चोळून घ्यायचा आहे, तर ओवा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या मी घेतल्या तीन ते चार, बारीक चिरून घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा घातल्यात त्यामध्ये. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि लाल मिर्च पावडर घालायची तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार घाला. पण थोडंसं वरण भात असल्यामुळे फिक्कं, कारण साधं वरण भात आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं स्पायसी पाहिजे, तर मी चांगलं दोन चमचे लाल मिर्च पावडर घातले, कोथिंबीर घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. एक वाटी कोथिंबीरसुद्धा घातला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे त्यामध्ये. हे आपल्याला एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आहे ना मीठ मसाले आपण जे घातलेले, म्हणजे मसाले म्हणजे लाल मिर्च पावडर आणि हळदी पावडर जी घातलेली आहे ती आपल्याला एकसारखी त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मीठसुद्धा व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे, त्यामुळे मिक्स करताना अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. तर ते व्यवस्थित मिक्स झाले तुम्ही बघू शकता. तर आता मिक्स झाल्यानंतर काय करायचं आहे, एक चमचा तेल घालायचं आहे. आपण तेल जे आहे ते घालायचं आहे आपल्याला एक चमचा, आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण याला आपलं तेलसुद्धा लागलं गेलं पाहिजे.
तर इथे व्यवस्थित आपण तेल लावूनसुद्धा घेतलं आहे त्याला. तर आता पुढची प्रोसिजर करायची. मी बेसन पीठ घेतलं एक वाटी, आपल्याला एक वाटीच पूर्ण लागेल, जसं जसं लागेल आपण तसं तसं घालणार आहोत, कारण एकदम आपल्याला बेसन पीठ त्यामध्ये घालायचं नाही आहे. कारण आपल्याला जितकं कारण आपल्याला बेसन पीठ जास्त करून पको म्हणजे वडे करायचे नाही आहेत, पकोडे करायचे नाही आहेत, म्हणजे भजे करायचे नाही आहेत. त्यामुळे काय करायचं आहे, आपलं जे आपण कांदा बटाटा जे घातले ते सुद्धा आपल्याला कुरकुरीत लागलं पाहिजे, त्यामुळे बेसन पीठ आकारानेच घालायचे, जसं जसं लागेल तसं तसं घालायचं आहे. तर इथे थोडं थोडं करून मी एक वाटी पूर्ण घालून घेतले त्यामध्ये, कारण एक वाटी आपल्याला बेसन पीठ त्यामध्ये लागलेलं आहे. तर आपण पूर्ण बेसन पीठ जे आहे त्यामध्ये टाकून घेतले आणि आपल्याला थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं होतं. तर इथे पूर्ण आपल्याला एक वाटी बेसन पीठ लागलेलं आहे, ते मिक्स करून घेतलं आहे. आणि आता मिक्स केल्यानंतर तुम्ही आणि पाण्याचा थोडाही आपल्याला वापर करायचा नाही आहे, कारण बटाट्याला जे पाणी सुटते आणि भाजीलासुद्धा त्यामध्येच आपलं बेसन पीठ भिजून जातं आहे. तर इथे व्यवस्थित आपलं काय झालं आहे, व्यवस्थित गोळा करून झाला आहे, म्हणजे तयार झालेला आहे. तर व्यवस्थित मिक्ससुद्धा करून झाला आहे, म्हणजे आपलं सामान जे आहे ते पूर्ण एकजीव झालं आहे. आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे पीठ पूर्ण एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि हाताला काय करायचं, थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला काय करता येईल, थोडंसं पाणी घेतल्यानंतर त्याचे गोळे करून घेता येईल. तर इथे व्यवस्थित आपलं पीठ तयार झाल्यानंतर मी थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला काय होईल, व्यवस्थित गोळा करून ते थापून घेता येईल हातावरती. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित गोल आकारात जसा लागेल तुम्हाला, किंवा डायरेक्ट पॅनवरती जर थापायचं म्हटलं तरी थापल्या जाईल तुम्हाला. तर इथे आपण छोट्या छोट्या आकाराचे एकसारखे करून घेतोय, म्हणजे करायलाही छान होतील आणि कुरकुरीत आणि खमंग होतील. आणि पातळ करायचे, जास्त जाड नाही करायचे, पातळच केलेत मी. तर इथे व्यवस्थित आपल्याला एका प्लेटीमध्ये तयार झालेले पूर्ण एका करून घ्यायचे अगोदर आणि नंतर फ्राय करायला लागायचे. जसे जसे फ्राय करणं होईल तसे तसे केले तरीही चालतील, असं काही नाही आहे. तर इथे आपले था तुम्ही बघू शकता या मीडियम आकाराचे मी करून घेतलेत आणि इथे पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे पॅन नसेल, तवा असला तरी चालेल, लोखंडी असला तरी चालेल, फक्त अगोदर पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला टाकायचं आहे. तर हे थोडंसं तेल टाकून मी शॅलो फ्राय करून घेते त्याला, म्हणजे चांगले कुरकुरीत होतील ते दोन्ही बाजूने. तर फ्राय करताना फक्त काय करायचं आहे, मीडियम गॅसवरती फ्राय करायचे आहेत आणि आपले एकसारखे त्याला हलवत राहायचे, म्हणजे काय होईल, एकसारखं दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घेतल्या जातील. तर इथे तुम्ही बघू शकता आता थोडेसे फ्राय करून झाले की आपल्याला त्याचं काय करायचं, उलटसुलट करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूने भाजण्यासाठी आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे. तर रंगच तुम्ही बघू शकता, मस्त रंग येतोय आणि खरंच खायला खूप छान लागतात. तुम्हाला ऐन वेळेवर पालकाची भाजी जर तुमच्याकडे असेल आणि एखादा बटाटा जर असेल ना तर खरंच ट्राय करून बघा. आणि असं काही वेळ लागत नाही आणि तेलसुद्धा खूप जास्त पित नाहीत, म्हणजे तेलकट होतच नाही आहेत ते. तर आपण याला फ्राय करून घेतो ना, त्यामुळे खायलासुद्धा खूप चवदार लागतात हे, म्हणजे भाजल्यासारखे लागतात. तर इथे व्यवस्थित आपण दोन्ही बाजूने त्याला एकसारखं फ्राय करून घेतो. त्यासाठी काय करायचं, उलटसुलट करत राहायचं आणि व्यवस्थित खरपूस होईपर्यंत, वरचा भाग जो आहे तो चांगला खरपूस होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत.
तर आपण उलटसुलट म्हणजे उलटपालट करून एकसारखे दोन्ही बाजूने भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा रंगसुद्धा खूप छान झाला आणि वरचा भाग बघता क्षणी तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झालेला आहे आणि आतला जो भाग आहे तो छान मस्त मऊसूत आहे. तर जास्त जाडसुद्धा नाही, जास्त पातळसुद्धा नाही, व्यवस्थित आपण मीडियम केलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता वडे म्हटले तरी चालेल, पकोडे म्हटले तरी चालेल, तुम्हाला जे नाव द्यायचं आहे ते देऊ शकता तुम्ही इथे. तर वरचा भाग तुम्हाला दाखवला आहे मी आणि दुसरेसुद्धा मी तशाच प्रकारे टाकून घेतले आणि त्याच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर दुसरे टाकताना मी त्यामध्ये तेल अजिबात टाक म्हणजे ज्या तेलात होतं त्याच तेलामध्ये करून घेतलेले आहे. तर जास्त तेलही लागत नाही आणि आपल्याला भाजण्यासाठी वेळही लागत नाही. फक्त भाजताना दोन्ही बाजूने एकसारखे उलटसुलट करावे लागतील एवढंच तुम्हाला. तर हे सुद्धा आपण उलटसुलट करून चांगले दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत भाजून घेतोय, म्हणजे चवदार लागतील तुम्हाला. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि वरण भात लावला ना तुम्ही त्यासोबत नक्कीच ट्राय करून बघा, किंवा कढी असेल तुमच्याकडे कढी भात जरी केला ना तरी ट्राय करून बघा त्यासोबत, कशासोबतही छान लागतील अशा प्रकारचे आपले वडे तयार आहेत किंवा पकोडे तयार आहेत. तर हे गरमागरम आपल्याला खायला घ्यायचे, थंड झाले तरीही चांगले लागतील, असं काहीच नाही की थंड झाल्यानंतर चांगले लागणार नाही, असा काही प्रकार नाही आहे. तर अगोदर करून ठेवले तरीही चालतील आणि जेवणाच्या वेळेस जेवायला घेतले तरीही चालतील, काहीही अडचण नाही. तर कुरकुरीत अगदी तुम्हाला दाखवते मी जवळून, वरचा भाग जो आहे तो अगदी कुरकुरीत आलेला आहे. तर आपण चमच्याच्या साह्याने मी तुम्हाला दाखवते, तर कुरकुरीत वरचा भाग आहे आणि फोडूनसुद्धा दाखवते. तर मस्त झालेत, बघितलेत ना तुम्ही, खूप छान झालेत ते आतमध्ये खूप आणि जाड, त्याची लेअर जी आहे ती खूप जाड नाही आहे. तर आतला भाग जो आहे तो छान नरम आहे आणि वरचा चांगला कुरकुरीत आहे. तर भात इथे मी वाढून घेतला आहे, त्यासोबत छान लोणचं घेतलं लिंबाचं, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि बटाट्याचे चिप्ससुद्धा वाढवून घेतलेले आहेत आणि कुरकुरीत वडे जे आहेत ते सुद्धा वाढवून घेतलेले आहेत. तर आजच नक्की ट्राय करून बघा संध्याकाळी तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल अगदी सोपा स्वयंपाकसुद्धा कसा लागतोय तो. त्यासोबत तोंडी लावण्याची गरजही पडणार नाही. वाटल्यास तुम्हाला चटणी घेऊ शकता तुम्ही तळून, तुम्हाला जर अजून स्पायसी हवं असेल तर. तर मस्त वरण भात घेतलं आहे, त्यामध्ये तूप घातलं आहे आणि चुरा करून जो पालकाचा आणि बटाट्याचा वडा आहे फ्राय केलेला, शालो फ्राय केलेला, तो घालायचा आहे आणि मस्त खायचा आहे. तर झटपट होणारे आणि कमी साहित्यात होणारे वडे आहेत, नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.